नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मंजूर झाली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा भरपाई जमा होत आहे. आता कोणत्या जिल्ह्यांना किती पीक विमा आलेला आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणारच आहोत. बघा, या ठिकाणी पहिला जिल्हा जर पाहिला तर ठाणे जिल्हा आहे. ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळजवळ 7 कोटी 1 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. त्यानंतरचा दुसरा जिल्हा जर आपण बघितला तर छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी 88 कोटी 21 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यासाठी 8 कोटी 13 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. त्यानंतर चौथा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यासाठी 263 कोटी 40 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. त्यानंतर पाचवा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यासाठी मित्रांनो जवळजवळ 231 कोटी 5 लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर सहावा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यासाठी मित्रांनो आपण जर बघितलं तर 426 कोटी 55 लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. सातवा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्याची कोणतीही अपडेट सध्या तरी कृषी विभागाने या ठिकाणी दिलेली नाही आहे. या जिल्ह्याला पीक विमा मिळणार का नाही हे येत्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. मित्रांनो, आठवा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यासाठी 357 कोटी 21 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. नववा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यासाठी मित्रांनो आपण जर बघितलं तर 181 कोटी 5 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. दहावा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यासाठी 144 कोटी 23 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. त्यानंतर 11वा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यासाठी 60 कोटी 80 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. 12वा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यासाठी जर आपण बघितलं तर 66 कोटी 64 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. त्यानंतर 13वा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यासाठी 10 कोटी 74 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. त्यानंतर 14वा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यासाठी 29 कोटी 81 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. त्यानंतर 15वा जिल्हा जर आपण जर बघितलं तर तो आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यासाठी मित्रांनो 115 कोटी 10 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. 16वा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यासाठी मित्रांनो 56 कोटी 5 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. 17वा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यासाठी मित्रांनो 4 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. त्यानंतर 18वा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोलीसाठी मित्रांनो 5 कोटी 38 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो 19वा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यात पीक विमा रक्कम मंजूर नसल्याचं या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर 20वा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यात देखील पीक विमा मंजूर नसल्याचं दाखवत आहे. 21वा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील पीक विमा मित्रांनो 2 कोटी 89 लाख रुपये या ठिकाणी आलेला आहे. 22वा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यासाठी 95 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी आलेला आहे.
23वा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यासाठी जर बघितलं तर 2 कोटी 85 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. 24वा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यासाठी मित्रांनो 8 कोटी 71 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. त्यानंतर 25वा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यासाठी जर बघितलं मित्रांनो तर 4 कोटी 10 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. 26वा जिल्हा आहे मित्रांनो बीड. बीड जिल्ह्यासाठी मित्रांनो 212 कोटी 76 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. 27वा जिल्हा आहे मित्रांनो नाशिक. नाशिक जिल्ह्यासाठी 3 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर 28वा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यासाठी जर आपण बघितलं तर 29 कोटी 1 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. आणि 29वा जिल्हा आहे मित्रांनो जळगाव. जळगाव जिल्ह्यासाठी मात्र फक्त मित्रांनो या ठिकाणी 1 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. आणि 30वा जिल्हा आहे मित्रांनो रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यासाठी मित्रांनो आपण जर बघितलं तर 68 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. आणि 31वा जिल्हा आहे मित्रांनो सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मित्रांनो 1 कोटी 57 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी आलेला आहे आणि हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.